नमस्कार मित्रांनो, देव माणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये जामकरने घरी येऊन देशमुखांना फोडला घाम, तो कसा, चला तर बघूया. तर आर्याच्या डोक्यात लालीने काठी मारलेली असते. तिथे ती सगळ्यांसमोर नाटक करते की आर्याताईला चक्कर आली. आता सगळेच तिच्यावर विश्वास ठेवतात आणि आर्या पण तिथे काहीच बोलत नाही. घरी आल्यानंतर जामकर म्हणतात, चिमणे तू कशी आहेस आता आणि मला सांग तुला चक्कर कशी आली? आर्या म्हणते, दादा एवढं काही नाही रे. जामकर म्हणतात, एवढं काही नाही म्हणजे? मी गेलो तेव्हा तर तू बरी होतीस, म्हणजे याचा अर्थ हे सगळं कुणीतरी मुद्दाम घडून आणलं. आर्या विचारते, मुद्दाम म्हणजे? तो म्हणतो, हेच बघ ना, मी त्या उसात गेलो, तिथे काहीतरी गडबड चालू होती. आर्या म्हणते, दादा पण तू उसात का गेलास? तो म्हणतो, अगं वाटेमध्ये तो अमिताभ भेटला, तो नाही का भंगार पत्रकाराचा कॅमेरामन, त्याने मला सांगितलं दोन बायकांचे देशमुख आत्ताच बाईला घेऊन गेले आणि मग मी त्यांचा पाठलाग केला तर जो वास त्यांच्या घरी येत होता तोच उसात येत होता. मग माझा संशय अजूनच बळावला आणि मला जाणवलं त्या उसात कुणीतरी ये. मी त्यांना पकडणार तेवढ्यात आवाज आला, ओ जामकर साहेब, ओ जामकर साहेब. आणि मग मला कळालं की तुमच्या बहिणीला चक्कर आली. म्हणून म्हणतो चिमणे मला सविस्तर सांग तिथे काय काय घडलं, आठवून आठवून सांग बरं. आर्या म्हणते, दादा. तो म्हणतो हं. ती म्हणते, मला सांगितलं कुणीतरी मला आत बोलवलं, मी जेव्हा आत गेले कुणीच नव्हतं. मी विचारलं कोण आहे का इथे, मला कुणी बोलवलं आहे, माझ्याबरोबर कुणी प्रँक करतं आहे का? पण दादा तिथे कुणीच नव्हतं. मला काही कळेनासच झालं आहे. मी आता मागे जाणार तेवढ्यात कुणीतरी मागून माझ्या डोक्यात काठी घातली. जामकर म्हणतात, तुझ्या डोक्यात काठी घातली? कुणी काठी घातली? त्याची ही हिंमत इन्स्पेक्टर जामकरच्या बहिणीच्या डोक्यात काठी घालतो? मला सांग कोण होता तो, तो किती? अरे म्हणते, दादा अरे मला कसं कळणार, मला मागून डोक्यात काठी घातली आणि मग मी चक्कर येऊन पडले आणि बेशुद्ध झाले. नंतर मला शुद्ध आली तेव्हा डॉक्टर आलेले होते आणि सगळेच माझ्या अवतीभोवती होते. जामकर आता सकाळी गोपाळच्या घरी पोचतात. जामकरला बघून सगळेच हादरतात. जामकर म्हणतात, तुम्हाला काय वाटलं, मला काही कळलं नाही? माझ्या बहिणीला चक्कर आली असं खोटं बोललात तुम्ही, हल्ला झालाय तिच्यावर. ज्याने कुणी हल्ला केला त्याने स्वतःहून कबूल करावा. रणजी म्हणते, आता का बाया, अहो जामकर साहेब आम्ही कशाला हल्ला करावा? जामकर म्हणतात, केला हल्ला, माझ्या बहिणीवर हल्ला केला. फुलाबाई म्हणते, नाही हो, तुमचा काहीतरी गैरसमज झाला.
असं कुणी आणि का करेल? जामकर म्हणतात, मग मी खोटं बोलतो खोटं बोलतो? अजूनही मी तुम्हाला संधी देतो, जो कुणी असेल त्यांनी समोर यावं. आई, तुला काय वाटतं, कोण असेल तो? आजी म्हणते, दुसरं कोण असणार, तोच मुर्दा. मी सांगते ना तुम्हाला, तुमच्या बहिणीच्या डोक्यात त्यांनीच काठी घातली असणार. त्याला धरा आणि टाका आत. फुलाबाई म्हणते, आत्या झालं का तुमचं सुरू? साहेब यांचं काय मनावर घेऊ नका, हे अशाच बरत राहत्यात. आता हे काय नवीन संकट? याने गोपाळ चांगलाच हादरतो आणि लालीला तर घामच फुटतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.